शेतकरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या डोक्याला आता घाम फुटलेला आहे शेतकरी कर्जमाफीच्या विषयासंदर्भात. नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी अखेर फायनली राज्यातील सर्व थकीत कर्जबाजारी आणि कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी फायनली एक महत्त्वाचे काही निर्णय सध्याच्या आता राज्यात समोर येऊ लागले आणि ज्याची प्रतीक्षा तर शेतकरी सर्व होते त्यांच्या प्रतीक्षेचा तिथे अंत होईल अशी देखील आता न्यूज आता सध्या समोर येऊ लागले. नेमकं काय काय नाही ते सर्व काही तुम्हाला ऑलरेडी माहीतच असेल की काही दिवसापासून आता ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व काही प्रसार होण्यास काही विलंब किंवा काही टाईम तिथे लागत नाही. काय सर्व काही तुम्हाला माहिती असेल तरी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सविस्तर विश्लेषण अगदी पुढील दोन मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे नेमकं राज्य शासनाची कर्जमाफीवरती काय भूमिका आहे काय नाही. कारण की गेल्या मागील चार ते पाच दिवसापासून राज्यातील जे प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू अपक्ष नेते जे की तिथे सध्याला एका ठिकाणी ते उपोषण करू लागले आणि आज त्यांना जे की चार दिवस पूर्ण होऊन आज पाचवा दिवस देखील यांना उपोषणाचा पूर्ण झालेला आहे आणि त्यांची तब्येत खूप जास्त खालवल्याची माहिती आता न्यूज चॅनलच्या काही रिपोर्टरच्या माध्यमातून देण्यात येऊ लागली. कारण की वेळोवेळी त्यांची दखलंदाजी घेण्यास न्यूज चॅनलवाले खूप जास्त त्यांच्या सोबत आहे, हे देखील त्यांचे धन्यवाद व्यक्त करायलाच पाहिजेत. तर नक्कीच शेतकऱ्यांना आता राज्य शासनाची कर्जमाफीवरती मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे काय नाही त्यांच्या मेन संकेतस्थळांच्या माध्यमातून सोशल मीडिया हँडलच्या माध्यमातून काय नाही ते थोडक्यात पुढील दोन मिनिटात तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु एवढं नक्कीच सांगू शकतो की आता राज्यातील जेवढे पण थकीत कर्जबाजारी शेतकरी होते प्रतीक्षेत होते ज्यांचा सातबारा कोऱ्या करण्याची ज्यांची इच्छा म्हणजेच की मागील काळात राज्य सरकारने महायुतीने जी आश्वासनं दिलेली होती आता ते नक्कीच पूर्ण होणार, कशाच्या आधारे होणार काय होणार थोडक्यात आपण इथे जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता येत्या काळातील महत्त्वपूर्ण न्यूज बघण्यासाठी आणि लेटेस्ट सर्व काही अपडेट या संदर्भात बघण्यासाठी. शेतकऱ्यांना आता राज्यात बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनास किंवा यांच्या उपोषणार्थ सर्व काही राज्यातील जवळपास शंभरहून अधिक जे की जे की बऱ्याच काही संघटना आहे त्यांचा पाठिंबा जे की बच्चू कडू यांना भेटलेला आहे. त्याचबरोबर जेवढे पण महाराष्ट्रातील व्हायरल रील स्टार असो किंवा सोशल मीडियावरती प्रसिद्ध लोक असलेले जसे की विठ्ठल कांगणे सर असो किंवा इतर इतर बरेच काही आणि सहापेक्षा पण जास्तीच्या खासदारांचा पाठिंबा आता जे की बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनात दिलेला आहे. बऱ्याच काही बऱ्याच काही विरोधी पक्षातील जे की आमदारांचा देखील पाठिंबा त्यांना तिथे भेटलेला आहे. आता राज्य शासनाच्या मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे काय नाही काय स्पष्ट त्यांनी तिथे केलेले आहे नक्कीच तुम्हाला हे देखील मी इथे सांगणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की अद्यापही महाराष्ट्राचे जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा महाराष्ट्र राज्य गव्हर्नमेंटच्या माध्यमातून अद्यापही कोणताही जे की या संबंधीचे कोणताही रिप्लाय किंवा उत्तर जे की बच्चू कडू यांच्या उपोषणाला किंवा यांच्या आंदोलनात तिथे देण्यात नाही आलं. तसं तर विचार केला असता तर बच्चू कडू यांच्या स्मरणार्थ जे की राज्यात जागोजागी बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये विविध तालुका जिल्ह्यामध्ये जे की चक्काजाम आंदोलन जे की रास्ता रोको आंदोलन सध्याला आता करण्यात येऊ लागले आजच्यापासून. आणि बऱ्याच काही ठिकाणी जे की धुळे सोलापूर महामार्ग असो किंवा इतर जे महामार्ग आहे त्यांनी थांबवण्यात आलेले आहे आणि तिथे चक्काजाम करण्यात आलेले आहे शेतकरी बांधवांनो. तर एकंदरीत विचार केला असता तर आता जे की सर्वच काही वाटचाल कर्जमाफीच्या दिशेने दिसून येऊ लागले. जर कधी शासनाने कर्जमाफी संदर्भात योग्य तो निर्णय घेतला तर नक्कीच चांगलं होईल. परंतु आता क बच्चू भाऊ कडू यांचं काय म्हणणं आहे थोडक्यात त्यांनी देखील त्यांचा देखील थोडक्यात त्यांचं मनोगत तिथे म्हणजे की उपोषणार्थ तिथे काही पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. त्यांनी उपोषण कधी सोडायचं काय नाही हे देखील तुम्हाला सांगू शकतो की ले लेटेस्टमध्ये टी व्ही नाईनचे एक पत्रकार त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी त्यांना उत्तर दिलं आहे की आम्ही उपोषण त्या दिवशी तोडू ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी किंवा महाराष्ट्र राज्य सरकारने कर्जमाफीची जी तारीख दिली आणि असं आम्हाला लिहून दिलं की या तारखेच्या दिवशी आम्ही कर्जमाफी जाहीर करणार, त्याच दिवशी बेमुदत अन्नत्याग उपोषणाचा आम्ही जे की तिथे अंत करू किंवा त्याचं सर्व काही तिथे संपन्न करू, तर असं त्यांनी तिथे बोलले. परंतु मुख्यमंत्र्यांचा अद्यापही कोणती ठोस भूमिका याच्यावरती अद्यापही समोर येताना दिसून नाही येऊ लागले शेतकरी म्हणून. परंतु शेतकरी नक्कीच राज्यातील जेवढे पण थकीत कर्जबाजारी कर्जदार शेतकरी जाणतो दोन चौदा ते सोळा किंवा मागील चार पाच वर्षापासून दोन लाखापर्यंत ते तीन लाखापर्यंत असं थकीत कर्ज आहे, दोन लाखापर्यंत किंवा दोन लाखाच्या वरील कर्ज, क्रॉप लोन सर्व काही वगैरे, तर त्यांना एक आनंदाची गुड न्यूज आता सध्या येऊ लागली. कारण की राज्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांसाठी कोणी नाही, महायुती सरकारने आश्वासनं दिलेली होती ती पूर्ण कधी करणार काय करणार, परंतु याचाच प्रश्न आता बच्चू कडू जे की अपक्ष नेते जे की प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार यांनी आता उपस्थित करून जे की बेमुदत अन्नत्याग उपोषणाच्या माध्यमातून समोर आणलेले, तर नक्कीच ते सर्व शेतकऱ्यांनी आभार व्यक्त करायला पाहिजेत आणि एकदा तरी त्यांच्या उपोषणस्थळी जाऊन त्यांना भेट द्यायलाच पाहिजेत. तर शेतकरी राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता येत्या काळात नक्कीच महत्त्वाचे अपडेट येईल, ते देखील मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सुचवण्याचं किंवा सांगण्याचं काम करेल. तर नक्कीच चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता शेतकरी, बेल आयकॉनला देखील प्रेस करून द्या जेणेकरून लेटेस्ट अपडेटच्या नोटिफिकेशन तुम्हाला पडत जाईल. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपल्या चॅनल. तर धन्यवाद खूप खूप.